नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती या पशुसंवर्धन योजनेविषयी जाणून घेणार आहोत की खूप काही कमेंट्स, आपण जो काही अगोदर व्हिडिओ बनवला होता त्याच्यावरती खूप काही कमेंट्स येत होत्या की आता लिस्ट जर लागल्या लिस्ट जर लागल्या तर त्याची पुढची प्रोसेस काय असणार आहे. तर पुढची प्रोसेस काय असणार आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये ए टू झेड माहिती बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून लिस्ट लागल्याच्या नंतर जी काही प्रोसेस असेल, कशा प्रकारची असेल त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, तुम्ही हा जी आर पाहत असाल की पशुसंवर्धन पशुसंवर्धन योजनेचा हा एक महत्त्वाचा जी आर आहे. तर हा जी आर राज्यातील ग्रामीण भागात दूध उत्पादनास चालना देण्यासाठी राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण किंवा सर्वसाधारण अनुसूचित जाती उपाययोजना आणि जिल्हास्तरीय नाविन्यपूर्ण आदिवासी क्षेत्र उपाययोजना योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दोन दुधाळ देशी किंवा दोन संकरित गायी, दोन म्हशीचा एक गट वाटप करणे या योजनेस शासनाची मंजुरी देण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर आहे दोन हजार तेवीस अंतर्गत या योजनेसाठी जी आर हा प्रस्तावित करण्यात आलेला होता. तर या जी आरच्या माध्यमातून मित्रांनो, आपल्या जो काही आपण अगोदरचा व्हिडिओ बनवला होता त्यावरती कमेंट कमेंट किंवा प्रतिक्रिया येत होत्या की लिस्ट लागल्याच्या नंतर पुढची प्रोसेस काय असेल ती आम्हाला सांगा. तर मी तुम्हाला त्यावेळेस प्रतिक्रिया किंवा रिप्लाय देताना सांगितलं होतं की जे काही अपडेट असेल मी तुम्हाला वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पुढची प्रोसेस काय असणार आहे ते आपण नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये ती संपूर्ण प्रोसेस आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, आपण वारंवार शेतकऱ्यांसाठी प्रयत्न करत आहोत जेणेकरून लिस्ट लागाव्या, जे काही बिचारे शेतकरी ती काही आशेवरती आहेत त्यांना त्यांचा लाभ किंवा अनुदान मिळावं याच्यासाठी प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि याच अंतर्गत आता कशा प्रकारे पुढची प्रोसेस काय असणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओ अंतर्गत पाहणार आहोत. तर हा जो काही व्हिडिओ आहे याला स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. एकदम सविस्तरपणे आपण ही माहिती सांगितलेली आहोत जेणेकरून तुम्हाला ही माहिती समजायला सोपी जाईल. तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे आपण ते सर्वात प्रथम पाहणार आहोत.
तर शासनाचा निर्णय काय आहे की राज्यातील ग्रामीण भागात दुग्ध उत्पन्नास चालना देण्यासाठी राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण सर्वसाधारण अनुसूचित जाती उपाययोजना आणि जिल्हास्तरीय आदिवासी क्षेत्र उपाययोजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दोन दुधाळ देशी किंवा दोन संकरित गायी किंवा दोन म्हशीचा एक गट गट वाटप करणे या योजनेस शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. याच अंतर्गत सदरची योजना ही राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून राबविण्यात यावी. म्हणजे आपण दोन हजार बावीस तेवीस चोवीस अंतर्गत अर्ज केलेला आहोत आणि याच अंतर्गत त्या योजनेअंतर्गत त्या आर्थिक वर्षांतर्गत आता ती योजना दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा त्याचा लाभ आपल्याला दिला जात आहे. तर याच अंतर्गत योजनेचे आर्थिक निकष काय असणार आहेत, तर या योजनेअंतर्गत जे काही निवड झालेले लाभार्थी असतील त्यांना दोन संकरित किंवा दोन म्हशीचा गट हा वाटप करण्यात येणार आहे. या अंतर्गत म्हशीचा गट वाटप करण्यासाठी तुम्ही जर सर्वसाधारण कॅटेगरीत असाल तर तुम्हाला पन्नास टक्के एवढं अनुदान या अंतर्गत देण्यात येणार आहे. जर तुम्ही एखाद्या सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी असाल तर तुम्हाला पन्नास टक्के अनुदान दिला जाईल आणि जर तुम्ही अनुसूचित जाती या उपाययोजना किंवा आदिवासी क्षेत्र उपाययोजनेअंतर्गत जर तुमची निवड झाली असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के एवढा अनुदान हा दिला जाणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा की जर तुम्ही सर्वसाधारण कॅटेगरीतून अर्ज केला असाल तर पन्नास टक्के एवढं अनुदान मिळेल. जर तुम्ही आदिवासी किंवा अनुसूचित जाती अंतर्गत असाल तर पंच्याहत्तर टक्के एवढा हा अनुदान दिला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढील हा जो काही तपशील आहे हा डायग्राम तुम्ही पाहत असाल की पन्नास टक्केसाठी किती अनुदान आहे, त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्केसाठी किती अनुदान आहे, म्हणजे गाईसाठी पन्नास टक्के किती अनुदान असेल, पंच्याहत्तर टक्के किती अनुदान असेल, तसेच म्हशीचा एक गट वाटपसाठी पन्नास टक्केचं अनुदान आणि पंच्याहत्तर टक्केचं अनुदान तुमच्या समोरच आहे. तुम्हाला ही माहिती सुद्धा मी समजून सांगतो मित्रांनो. हा तपशील पाहत असाल नंबर एक मध्ये दुधाळ जनावरांच्या गटाची किंमत ही प्रति गाय सत्तर हजार व म्हैस ही ऐंशी हजार असणार आहे. जर तुम्ही पन्नास टक्के अंतर्गत जर तुम्ही सर्वसाधारण कॅटेगरी जर येत असाल तर तुम्हा तुम्हाला एका गाईसाठी सत्तर हजार म्हणजे एका म्हणजे दोन गाईसाठी तुम्हाला सत्तर हजार रुपये एवढं अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि जर तुम्ही पंच्याहत्तर टक्के म्हणजे अनुसूचित कॅटेगरी जर अनुसूचित जातीच्या कॅटेगरी जर येत असाल तर पंच्याहत्तर टक्के अनुदान हे तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक हजार पाच सॉरी एक लाख पाच हजार सॉरी एक लाख पाच हजार एवढं अनुदान हा देण्यात येणार आहे एका गटासाठी. तशाच प्रकारे म्हशीचा गट आहे. म्हशीच्या गटासाठी जर तुम्ही पन्नास टक्के अंतर्गत म्हणजे सर्वसाधारण कॅटे कॅटेगरी अंतर्गत जर अर्ज केला असेल तर तुम्हाला ऐंशी हजार रुपये दिला जाईल. आणि जर तुम्ही पंच्याहत्तर टक्के म्हणजे अनुसूचित जाती अंतर्गत जर अर्ज केला असेल तर तुम्हाला एक लाख वीस हजार म्हशीच्या गटासाठी हा दिला जाणार आहे.
या अंतर्गत खाली जनावरांच्या किमतीस अनुसरून अठरा टक्के सेवा कर दराने तीन वर्षाचा विमा सुद्धा या अंतर्गत दिला जाणार आहे. जर आपण एक सोपी रक्कम पकडली तर खाली बघू शकता की पन्नास टक्केसाठी अनुदान हे अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस असेल. जर पंच्याहत्तर टक्के अनुदान हे याच्यासाठी एक लाख सतरा हजार सहाशे अडतीस असेल. आणि म्हशीच्या गटासाठी सुद्धा जर तुम्ही पन्नास टक्के अंतर्गत येत असाल तर तुम्हाला एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस एवढा अनुदान दिलं जाईल. आणि त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्के जर पंच्याहत्तर टक्केच्या कॅटेगरी अंतर्गत अनुसूचित जातीच्या कॅटेगरी अंतर्गत येत असाल तर टोटल तुम्हाला एक लाख चौतीस हजार चारशे त्रेचाळीस एवढा हा अनुदान दिला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो याच्या खाली काही महत्त्वाची सुद्धा माहिती आहे की या योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यास दुधाळ जनावरांसाठी गोठा बांधकाम, कडबाकुटी यंत्राचा पुरवठा व खाद्य साठवणूक शेड बांधकामाच्या किंवा या बाबीसाठी कोणतंही अनुदान याच्यामध्ये देण्यात येणार नाही. सर्वसाधारण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देय शासकीय अनुदानाव्यतिरिक्त जे काही उर्वरित पन्नास टक्के रक्कम तसेच अनुसूचित जाती आदिवासी क्षेत्र उपाययोजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देय शासनाची जी काही शासकीय अनुदानाव्यतिरिक्त उर्वरित पंचवीस टक्के रक्कम स्वतः किंवा अथवा बँक वित्तीय संस्थेकडून कर्ज घेऊन उभी करावी लागेल. म्हणजे मित्रांनो आपल्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, जर तुम्ही पन्नास टक्के अंतर्गत जर येत असाल तर तुम्हाला पन्नास टक्के अंतर्गत जो काही अनुदान असेल एका गायीसाठी म्हणजे एका गायीच्या गटासाठी त्या अंतर्गत तेवढा अनुदान दिला जाईल. बाकीचा जो काही उर्वरित जो काही जी काही रक्कम असेल ती स्वहिस्सा म्हणजे तुम्हाला ती स्वतः भरावी लागेल. आता आपण अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस अंतर्गत एक गायचा म्हणजे दोन गायीचा एक गट आहे, तुम्हाला तेवढं अनुदान दिलं जाणार आहे. आणि त्या अंतर्गत जे काही गायीची किंमत आहे सत्तर हजार म्हणजे एक लाख चाळीस हजार रुपये ही किंमत झाली, तर जी काही बाकीची किंमत असेल एका गायीची ती तुम्हाला भरावं लागणार आहे तुम्ही पन्नास टक्के अंतर्गत येत असाल तर. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के अंतर्गत म्हणजे अनुसूचित जाती जमाती अंतर्गत येत असाल तर तुम्हाला जे काही बाकीचं उर्वरित रक्कम असेल ते तुम्हाला लागणार आहे. तर पंचवीस टक्के रक्कम ही अनुसूचित जाती यांना लागतील. त्याच्यानंतर मित्रांनो आपण जे काही मुद्द्याचे पॉइंट आहेत तेच बघत आहोत जेणेकरून तुम्हाला समजायला सुद्धा सोपं जाईल. तर नंबर सहा मध्ये बघा की लाभार्थी निवड समितीने निवड केलेल्या लाभार्थीची यादी ही आयुक्त किंवा पशुसंवर्धन पुणे तसेच संबंधित जिल्ह्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त व जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद यांच्या कार्यालयाच्या सूचना फलकावर तसेच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. जी काही लिस्ट आहे ती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी अशा प्रकारे नमूद या जी आर मध्ये करण्यात आलेला आहे. परंतु जी काही लिस्ट आहे ती ऑफलाईनच लागलेली आहे. या यामध्ये काय फरक आहे तर आपल्याला काही समजायला सोपं जाणार नाहीये, कारण की लिस्ट ही ऑफलाईनच लागली असं बोललं जाते. त्याच्यानंतर सातवा जो काही क्रमांक आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा की या योजनेअंतर्गत लाभ दिलेल्या लाभार्थ्याची यादी ही संबंधित पशुधन विकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांनी कार्यक्षेत्रातील पशुवैद्यकीय संस्था व संबंधित ग्रामपंचायत यांच्या स्तरावर उपलब्ध करून द्यावी. म्हणजे जे काही पशुवैद्यकीय संस्था असतील मित्रांनो, पंचायत समितीला जाऊ नका. याच्या अंतर्गत सुद्धा जी महत्त्वाची जी काही बाब आहे ती सुद्धा आपल्याला मिळालेली आहे की पशुवैद्यकीय संस्था जर तुमच्या तालुक्याअंतर्गत असेल तिथे जा, तिथे लिस्ट लागले असतील, नाहीतर ग्रामपंचायत याच्या स्तरावर उपलब्ध करून द्यावी. विस्तार अधिकारी यांना असा आदेश दिलेला आहे की पशुवैद्यकीय संस्था किंवा ग्रामपंचायत यांच्या स्तरावर उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारची बाब इथे त्यांनी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नंबर आठवा, याचे पण याच्यामध्ये पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड झाल्याचे संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्तांनी लाभार्थ्यास पत्राद्वारे कळवण्यात यावे. तुमची निवड झाली, बरोबर आहे, निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला पत्राद्वारे उपायुक्तांनी कळवावं, अशा प्रकारची बाब याच्यामध्ये आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जे काही महत्त्वाचे मुद्दे आपण तेच पाहत आहोत. नंबर नववा, तुम्हाला तुमच्या कुटुंबातील एकाच व्यक्तीस या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर नंबर दहावा ऑप्शन बघा की या योजनेमध्ये प्रतिदिन दहा ते बारा लिटर दूध उत्पादन देणाऱ्या एच एफ जर्सी किंवा संकरित गाई किंवा म्हशीसाठी मुरा किंवा जाफराबादी या सुधारित म्हशीचाच तुम्हाला या अंतर्गत महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे म्हणजे या तुम्हाला म्हशी घेण्यासाठी म्हणजे घ्यावं लागतील किंवा जी काही दहा ते बारा लिटर दूध देऊ शकते तीच गाय तुम्हाला या अंतर्गत घ्यायची आहे किंवा घ्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर अकरावा मुद्दा काय आहे की दुधाळ जनावरांची खरेदी खालीलप्रमाणे गठीत दुधाळ जनावरे खरेदी समितीद्वारे करण्यात यावी. एक समिती गठीत करण्यात येणार आहे, त्या समितीच्या अंतर्गत तुम्हाला खरेदी समिती या अंतर्गत तुम्हाला जे काही सहाय्यक आयुक्त असतील किंवा सदस्य कार्यक्षेत्रातील पशुवैद्यकीय असतील किंवा लाभार्थी सुद्धा या अंतर्गत देण्यात आलेला आहे. म्हणजे याची जी काही महत्त्वाची माहिती असेल ती खाली आहे बघा की सदर योजनेत संबंधित लाभार्थ्यास त्याची निवड झाल्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी कळविलेल्या दिनांकापर्यंत म्हणजे एका महिन्याच्या कालावधीत लाभार्थ्यांनी त्याची सविशेची रक्कम जमा करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही या योजनेअंतर्गत पन्नास टक्के अंतर्गत असाल येत असाल तर बाकीची रक्कम तुम्हाला जमा करावी लागणार आहे. बाकीची रक्कम जमा केल्याच्या नंतरच शासनाचे जे काही देय असलेले अनुदान असेल ते कोषागारातून आहरित हे करण्यात येतील, म्हणजे जे काही अनुदान आहे तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. खात्यावरती जमा करण्यात आल्याच्या नंतर दुधाळ जनावरांची खरेदी करणे हे बंधनकारक राहील. म्हणजे इथे बघू शकता की कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत दुधाळ जनावरांची खरेदी करणे बंधनकारक राहील. एका महिन्याच्या कालावधीत जनावरांच्या बाजारातून दुधाळ जनावरांची खरेदी न केल्यास संबंधित जिल्ह्यासाठी पशुसंवर्धन विभागाकडून नियुक्त केलेल्या पॅनलमधील कृषी उत्पन्न बाजार समिती नोंदणीकृत दुधाळ जनावरे किंवा पुरवठादाराकडून एका महिन्याच्या खरेदी करणे बंधनकारक राहील. जर तुम्ही खरेदी केली नाही, तुम्हाला अनुदान मिळाला, अनुदान तुमच्या खात्यावरती वितरित करण्यात आला आणि एक महिन्याच्या अंतर्गत जर तुम्ही जी काही योजनेअंतर्गत जी म्हैस असेल किंवा गाय असेल जर तुम्ही खरेदी नाही केलं तर तुम्हाला या अंतर्गत मूळ प्रतीक्षा यादीतील शेवटच्या क्रमांकावर ठेवण्यात येऊन पुढील प्रतीक्षाधीन लाभार्थ्यास लाभ देण्यात यावा. म्हणजे तुम्हाला लाभ हा देण्यात येणार नाही. म्हणजे जी काही उर्वरित रक्कम असेल तुम्ही भरलेली असाल त्या अंतर्गत तुम्हाला जो काही अनुदान आहे तो मिळणार आहे. जर तुम्ही अनुदानाच्या अगोदरच म्हणजे जे काही अनुदान असेल त्याच्या अगोदर तुम्हाला म्हैस किंवा गाय तुम्हाला घ्यायची आहे, जर तुम्ही घेतलेली नसाल तर तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये अजून राहावं लागणार आहे. त्याच्यानंतर तेरावा मुद्दा बघा की दुधाळ जनावरांची किंमत योजनेमध्ये निर्धारित केलेल्या किमतीपेक्षा जास्त असल्यास फरकाची रक्कम ही संबंधित लाभार्थ्यांनी दुधाळ जनावरे पुरवठादारास परस्पर अदा करावयाची आहे. म्हणजे जी काही जनावरांची रक्कम आहे बघा, आपल्याला प्रति म्हैस ऐंशी हजार रुपये असं दिलं जाणार आहे. या अंतर्गत त्या म्हशीची जर अजून काही किंमत असेल तर ती रक्कम जे काही लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यालाच भरावी लागणार आहे. जी काही रक्कम असेल तेवढं रक्कम ती फक्त शासन देणार आहे. त्या अनुदानाच्या पलीकडे किंवा त्या रकमेच्या पलीकडे जर त्या म्हशीची किंमत असेल तर तुम्हाला ती स्वतः भरावी लागणार आहे. मित्रांनो, चौदावा पॉईंट आहे बघा, या योजनेमध्ये वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांच्या लाभार्थी व संबंधित जिल्ह्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या संयुक्त नावाने तीन वर्षासाठी विमा उतरण्यात यावा. की जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या संयुक्त नावाने तीन वर्षासाठी विमा उतरण्यात यावा आणि योजनेमध्ये वाटप केलेले जनावर जर मृत पावल्यास विम्याच्या रकमेतून अंमलबजावणी अधिकारी यांच्या संमतीने लाभार्थ्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करून पुरवण्यात यावे. या अंतर्गत अठरा टक्के दराने या अंतर्गत जनावरांचा विमा हा तीन वर्षासाठी उतरवला जाणार आहे. आणि याच अंतर्गत जर जनावर मृत्यू पावले तर त्यांना त्यांची जी काही रक्कम असेल ती रक्कम इथे तुम्हाला विम्याच्या रकमेतून अंमलबजावणी अधिकारी यांच्या संमतीने लाभार्थ्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करून पुरवण्यात यावे. तर जे काही अधिकारी असतील, अंमलबजावणी अधिकारी असतील यांच्या माध्यमातून दुसरं जनावर तुम्हाला हे खरेदी करता येणार आहे. पंधरावा पॉईंट आहे की लाभार्थीस हा व्यवसाय किमान तीन वर्ष बंधनकारक राहील. तीन वर्ष तुम्हाला हा व्यवसाय करावा लागेल. त्याच्यानंतर तीन वर्ष व्यवसाय केल्याच्या नंतर सोळावा पॉईंट आहे की निवडलेल्या लाभार्थ्यास दुग्ध व्यवसाय किफायती किफायतशीर होऊन तो आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा या दृष्टीने दोन्ही दुधाळ जनावरे एकाच वेळी वाटप करण्यात यावा. सतरावा पॉईंट काय आहे की या योजनेअंतर्गत वाटप केलेल्या दुधाळ जनावरांची इनाम पोर्टलवर नोंदणी ही लाभार्थी ज्या पशुवैद्यकीय संस्थेच्या कार्यक्षेत्रातील आहे त्या संस्थेच्या संस्था प्रमुखांनी करणे बंधनकारक राहील. तुम्ही ज्यावेळेस जनावर खरेदी करताल करताल त्याची इनाप या पोर्टलवर नोंदणी तुम्हाला करावी लागणार आहे. तर अशा प्रकारचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो. मी तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे इथे संबंधित आपल्या जी आरच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहोत. त्याच्यानंतर लास्टचे काही मुद्दे असतील बावीस तेवीस या अंतर्गत आपण काही महत्त्वपूर्ण मुद्दे पाहू की लाभार्थ्याकडे दुधाळ जनावरांचे पालन करण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध असावी. लाभार्थ्याने दुग्ध व्यवसाय गोमहिष पालन विषयक प्रशिक्षण घेणे आवश्यक राहील. आणि याच अंतर्गत तुम्हाला प्रशिक्षण अंतर्गत या योजनेअंतर्गत रुपये पाचशे प्रति लाभार्थी याप्रमाणे लाभार्थ्यांना द्यावयाच्या एका दिवसीय प्रशिक्षणाकरिता खर्च करण्यात यावा. म्हणजे तुम्ही जर या योजनेचे प्रशिक्षण घेतला, जर जिल्ह्याअंतर्गत तुमचे जर प्रशिक्षण झालं तर तुम्हाला एका दिवसासाठी पाचशे रुपये हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची योजना आहे, कुठे किंवा कशा प्रकारे लाभ मिळणार आहे, कशा प्रकारे तुम्हाला म्हैस किंवा गायसाठी गट वाटपासाठी किती अनुदान देण्यात येणार आहे, जी काही प्रोसेस आहे यामध्ये आपण समाविष्ट केलेली आहोत. जर तुम्हाला हा जी आर हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या जी आरची लिंक देतो, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थितपणे तुम्हाला आपल्या माध्यमातून काही माहिती जर मिळालेली नसेल तर तुम्ही या जी आर अंतर्गत बघू शकता. तर एक अशा प्रकारचा महत्त्वाचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवलेला आहोत मित्रांनो. आपण वेळोवेळी तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आणि या अंतर्गत फक्त कमेंटच नका करू, आपल्या चॅनलला सबस्क्रायबर सुद्धा सबस्क्राईब सुद्धा करा की जेणेकरून तीच ऊर्जा मला मिळेल की मी तुमच्यासाठी काहीतरी अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. आणि याच अंतर्गत तेवढंच तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला तर तेवढीच एक ऊर्जा मिळेल आणि या अंतर्गत आपण नवीन नवीन या योजनेविषयी अपडेट तुमच्यासाठी आणत राहू आणि जी काही महत्त्वाची अपडेट या योजनेविषयी येत राहील आपण ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना नक्की त्यांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.